नमस्कार, भाषा विस्डम चॅनलमध्ये आपले स्वागत आहे. या व्हिडिओमध्ये आपण माझा आवडता नेता नरेंद्र मोदी या विषयावर मराठीमध्ये दहा वाक्ये लिहिणार आहोत. नरेंद्र मोदी महोदय हे भारताचे चौदावे पंतप्रधान आहेत. त्यांचा जन्म गुजरात राज्यातील वडनगर येथे झाला. त्यांचे पूर्ण नाव नरेंद्र दामोदरदास मोदी आहे. त्यांच्या वडिलांचे नाव दामोदरदास मूलचंद मोदी. त्यांच्या आईचे नाव हिराबेन. नरेंद्र मोदी महोदय हे एक दूरदर्शी नेता आहेत. त्यांनी स्वच्छ भारत अभियान सुरू केले. त्यांनी मेक इन इंडिया हे अभियान देखील सुरू केले. नरेंद्र मोदी महोदय जागतिक स्तरावर मान्यताप्राप्त नेता आहेत. नरेंद्र मोदी महोदय लोकांसाठी प्रेरणास्थान आहेत. हा व्हिडिओ आपल्याला आवडला असेल अशी मी आशा करते. व्हिडिओला लाईक, शेअर आणि चॅनलला सबस्क्राईब अवश्य करा. धन्यवाद.